उपस्थित शिक्षक शिक्षिका सूत्रसंचलन करणारे किशोरजी मोरे उपस्थित पत्रकार आज शिक्षक सन्मान सोहळा शिक्षक दिनाच औचित्य साधून आज या सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे सर्वप्रथम डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या पवित्र स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो आणि सर्व शिक्षकांच या सभागृहात मी मनपूर्वक स्वागत करतो तर सभागृहात आल्यानंतर थोडस मला अवघड वाटलं किंवा सगळे माझे शिक्षक ज्यांनी मला शिकवलं किंबना संजीवजी नाईक साहेब यांचे शिक्षक आणि आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या सोबत त्यांच्या सामाजिक जीवनापासून राजकीय जीवनापासून विविध उपक्रमांमध्ये विविध कार्यक्रमांमध्ये विविध चळवळींमध्ये त्यांच्या सोबत राहिलेले सर्व ज्येष्ठ शिक्षक जे काही रिटायर देखील झालेले आहेत म्हणलं आज आम्ही डायसवर आहोत आणि आपण शिक्षक समोर बसलात त्यामुळे थोडस आम्हाला अवघड वाटला खर तर आम्ही खाली बसायला पाहिजे होतं आणि आपल्या सर्वांना स्टेजवर बसायला पाहिजे अशा प्रकारची भावना आज मनामध्ये निश्चित माझ्या निर्माण झाली आज सर्व वक्ते त्यांनी आपापली आपल्या मनातली भावना व्यक्त केली आणि त्यामध्ये प्रत्येकानं आदरणीय गणेशजी नाईक साहेबांचा सा उल्लेख हा आवर्जून केला नाईक साहेबांच्या संस्कारामध्ये आम्ही सर्व वाढलो आज डायासोर बसलेले सर्व समाजसेवक त्यांना म्हणता येईल त्यांनी राजकीय अनेक पद भूषवली आणि त्या सर्वांना मार्गदर्शन किंवा शिक्षकाच्या भूमिकेमध्ये आपले अनुभव आणि आपल्या अनुभवानुसार आपण आपल्या सामाजिक जीवनामध्ये राजकीय जीवनामध्ये आपला प्रवास कसा असला पाहिजे कोणत्या गोष्टीला आपण महत्व दिलं पाहिजे आपली वागणूक कशी असली पाहिजे हे शिक्षण जर आज आम्हा सर्वांना कोणी दिलं तर आदरणीय गणेश जी नाईक साहेबांशिवाय कोणी असू शकत नाही नाईक साहेबांनी आम्हाला कधीच राजकीय पद्धतीनं आपण काम करा किंवा वाला हे त्यांनी कधीच शिकवलं नाही म्हणजे नाईक साहेबांचा सा राजकारणामध्ये त्यांचा प्रवेश होण्या अगोदरच नाईक साहेबांनी सामाजिक कार्याला सुरुवात केली मग त्यांच्या तरुण वयामध्ये वृक्ष मित्र मंडळ म्हणजे पर्यावरण संवर्धना करता कार्य करताना त्यांनी स्थापन केलं आणि मी तेव्हा शाळेमध्ये होतो आणि मी चौथीत होतो तेव्हा आणि म्हटलं की आम्हाला सगळ्यांना बसमध्ये भरून त्या इंडस्ट्री मध्ये घेऊन गेले गेले तेव्हा संमित्र म्हणून ना ट्रान्सपोर्ट नाईक साहेबांनी त्यावेळेस सुरू केली की जेव्हा आपली बेस्ट आणि टी तेव्हा नव्हती आणि नवी मुंबई मधून जर आपण ठाण्याला जायचंय तर असं प्रवासाचं असं साधन नव्हतं आणि ठाणा जसं से सेंटर होतं त्यामुळे अनेक कामांकरता जाण्याकरता नागरिकांना त्रास व्हायचा आणि त्यावेळेस म्हणजे कोणताही म्हणजे निकष वगैरे होते कि मला माहीत नाही परंतु नागरिकांची गरज होती म्हणून माईकसाहेबांनी ती ट्रान्सपोर्ट सेवा त्यावेळेस सुरू केली आणि त्याच्याच बसेस आम्हा विद्यार्थ्यांना सगळ्यांना घेऊन त्या इंडस्ट्रीय एरियामध्ये गेलं आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये वृक्ष लागवड केली आणि म्हणलं की आता मी जेव्हा लहान होतो म्हणजे नाईक साबांचा मुलगा म्हणून तेव्हा का त्यांनी हे केलं हे विचारायची बुद्धी जेव्हा दे मला देखील नव्हती आणि नंतर जेव्हा मग आता हा इंडस्ट्रियल बेल्ट वाढला त्याला खूप मोठ्या केमिकल फॅक्टर देखील आपल्या परिसरामध्ये दे आल्या किंवा म्हणा झालं सिव्हिलायझेशन झालं म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात बांधकाम झाली आणि मग सगळ्या ठिकाणी फक्त सिमेंट आणि कॉन्क्रीटची जंगल दिसावं लागली परंतु त्यावेळेस त्या तरुण वयामध्ये एका व्यक्तीनं विचार केला की ह्या नवी मुंबईमध्ये इंडस्ट्रीय इंडस्ट्री वाढेल आणि पर्यावरणाचा जर समतोल राखायचा असेल तर वृक्ष लागवड केली पाहिजे ते व्हिजन पंचेचाळीस वर्षापूर्वी आदरणीय गणेशजी नाईकसाहेरलं आणि या शहराकरता जे जे गरजेचं आहे ते करण्याचा प्रयत्न आदरणीय गणेशजी नाईकसाहेबांच्या माध्यमातून केला गेला आज आपण अनेक शिक्षकांनी ज्या गोष्टीचा उल्लेख केला त्यामध्ये क्रीडा महोत्सव असेल सराव परीक्षा असतील किंवा चित्रकला महोत्सव असेल नाट्य महोत्सव असेल अशा अनेक सामाजिक गोष्टींकरता आदरणीय नाईकसाहेबांनी आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना नेहमी ने सांगितलं की आपण आपण राजकीय जीवनात जरी असलो तरी आपल्या शहराची जी गरज मग ती विद्यार्थ्यांची असेल ती ज्येष्ठ नागरिकांची असेल समाजातल्या प्रत्येक स्तरातील घटकाला आपल्या शहरामध्ये आपण त्याच्या आवश्यक असलेलं प्लॅटफॉर्म हे निर्माण करून दिलं पाहिजे आपल्या शहराची परंपरा संस्कृतीचं जतन आपण केलं पाहिजे आणि अशाच प्रकारची वाटचाल ही नाईक साहेबांच्या माध्यमातून सुरू राहिली मला वाटतं संजीवजी नाईक साहेबांनी अनेक संस्थांमध्ये ज्या राजकीय संस्था होत्या त्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संस्था होत्या त्या संस्थांमध्ये काम करत माझं देखील ग्रॅज्युएशन आणि शिक्षण पूर्ण होण्याच्या अगोदरच आम्हाला देखील काही काही क्षेत्राची जबाबदारी दिली गेली आणि संपूर्ण नाईक साहेबांचा सा मी राजकीय प्रवासाचा उल्लेखच करणार नाही नाईक साहेबांच्या सा सामाजिक विषयांमध्ये जे नाईक साहेबांनी काम केलं त्याला जवळपास चाळीस वर्ष म्हणजे चाळीसहून अधिक वर्ष पूर्ण झाली परंतु ठोस म्हणजे आपल्याला लक्षात राहील म्हणजे ते फोटो सापडतील असं जर त्या ठिकाणी जर तार त्याचा जर मागवा घ्यायला बघितला तर चाळीस वर्षाचा कालखंड तो थर सर पूर्ण झाला असेल आणि मला वाटतं नाईक साहेबांच्या या सामाजिक चळवळीमध्ये नाईक साहेबांच्या सामाजिक चळवळीमध्ये अत्यंत महत्वाची भूमिका त्यांच्या सर्व कार्यांमध्ये म्हणजे ते करतात ते गरजेचं आहे त्यामुळे शहराला शहराला त्याची गरज आहे विद्यार्थ्यांना त्याची गरज आहे आपण त्याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे आपण आपण त्याच्यावर पॉझिटिव्ह रित्या विचार केला पाहिजे असा विचार करणारा घटक कोण होता तर शिक्षकांशिवाय दुसरं कोणी असू शकत नाही त्यामुळे आज साहेबांच्या कार्याचा गौरव झाला प्रतिष्ठानचा त्या ठिकाणी आपण कौतुक केलं उल्लेख केला परंतु ह्या सर्व कार्याकरता खऱ्या अर्थानं पाठबळ बळ आणि त्यांच्या कार्यावर विश्वास ठेवण्याचं काम आपण सर्व शिक्षकांनी केलं म्हणून आज त्या ठिकाणी आपला अभर्जून उल्लेख केलाच पाहिजे शिक्षकांचं महत्व तर अनन्य साधारण आहे म्हणजे आई वडिलांनंतर मग कोण महत्वाचा तर तो शिक्षक म्हणजे आपल्या जीवनाच्या अंतिम टप्प्यापर्यंत आपल्या शालेय जीवनामध्ये आपल्या कॉलेजच्या जीवनामध्ये जे मार्गदर्शन शिक्षकांना केलेलं असत जे आपण मनापासून आपण ते मानतो की एक घटक हा आपला आपल्याविषयी आपल्याला चुकीचं मार्गदर्शन करू शकणार नाही मग आपल्याला योग्यच मार्गदर्शन करेल गुगलवर आपण सर्च करतो पण चुकीची उत्तरे भेटतात परंतु एक घटक हा कधीच चुकू शकत नाही आणि तो घटक म्हणजे शिक्षक आहे आणि त्यांचं मार्गदर्शन आणि त्यांच्या पूर्ण म्हणजे त्यांनी दिलेली पूर्ण एक अनुभवाची शिजोरी हा प्रत्येक घटक आपल्या जीवनाच्या अंतिम टप्प्यापर्यंत ती उराशी बाळगत असतो माझ्या देखील सामाजिक जीवनामध्ये राजकीय जीवनामध्ये जेव्हा कुठला प्रसंग असतो तेव्हा माझ्या शाळेतले शिक्षक माझ्या कॉलेजचे शिक्षक किंवा ना विविध कार्यक्रमानिमित्त आम्ही ज्या शिक्षकांच्या संपर्कात आलो त्यांचा आवर्जून एक पाठबळ देण्याकरता की तू बरोबर करतोय आम्ही तुझ्या पाठीशी आहोत तो पुढेच पुढे चल काही चिंता करायचं कारण नाही तुम्ही चांगलं केलंय अशा प्रकारच कोण तरी किंवा भेटल्यानंतर तशा प्रकारचे या शिक्षकांच्या माध्यमातून नक्कीच व्यक्त केले जातात आणि हे माझ्याकरता नाही तर आज डायसवर बसलेले प्रत्येक जण प्रत्येकाला ह्या गोष्टी अनुभवायला मिळत असतात आणि शिक्षकांचं जीव, जीवन जीवन एवढं सोपं नसतं कारण आपण जीवनामध्ये एखाद्या व्यक्तीचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो आपण जीवनामध्ये एखादा व्यक्ती हा कधीच चुकीचा मार्गदर्शन करू शकत नाही चुकीचा वागू शकत नाही आणि या गोष्टीची खबरदारी घेण्याचं एक खूप मोठं ओझर हे प्रत्येक शिक्षकावर दरोदर असतं कारण पहिली बॅच एक वर्षाची पूर्ण झाली की पुन्हा तेच संस्कार हे पुढच्या बॅचला त्या ठिकाणी द्यायचे असतात आणि मग शिक्षकांची एक विद्यार्थी घडवण्याची किंवा समाज घडवण्याची जी प्रक्रिया आहे ती रिटायरमेंट देखील थांबत नाही त्या म्हणजे जिकडे जिकडे जातात तिकडे चांगलं मार्गदर्शन किंवा चांगले सल्ले हे प्रत्येक व्यक्तीला देत असतात त्यामुळे आपल्या विषयाचे आपण शिक्षक असता आपल्या विभागाची आपल्याकडे जबाबदारी असते आपल्या शाळेची आपल्याकडे जबाबदारी असते परंतु आपल्या विषयाची विभागाची शाळेपेक्षा एक समाजाची मोठी जबाबदारी हा प्रत्येक शिक्षकावर असते आणि हा शिक्षक ते आपल्या जीवनाच्या अंतिम टप्प्यापर्यंत त्या शिक्षकाच्या पेशाचं पावित्र्य हे टिकवत असतो आणि आपण आपलं आपलं स्वतःच वैयक्तिक जीवन आपल्या आवडी निवडी आपल्या हौस मोजा ह्या देखील आपण व्यक्त होत असताना आपण शिक्षक आहोत त्यामुळे आपण कसं वागायचं म्हणजे आम्हाला फक्त आचारसंहिता की फक्त पस्तीस ते चाळीस दिवसाची असते परंतु शिक्षकांना आचारसंहिता संपूर्ण आयुष्यभर पाळावे लागते त्यामुळे अशा या शिक्षकांचा सन्मान आणि गौरव हा केलाच पाहिजे आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी कधी राजकारणाचा विषय केला नाही त्यामुळे नाईक साहेब हे राजकारणी बिलकुल नाही त्यामुळे तो राज कधी राजकारणासारखा विचार करतच नाही ते म्हणजे काहीही नुकसान होऊ होऊ नये परंतु आपण समाज हिताचा शहराच्या हिताचा विचार केला पाहिजे आणि याचं नुकसान हे नाईक साहेबांना देखील होत आणि त्यांच्यासोबत काम करणाऱ्या व्यक्तींना देखील नाईक साहेबांचं झालेलं ना नुकसान हे त्यांना बघत नसतं परंतु त्यांचा विचार असा आहे की काहीही झालं तरी चालेल परंतु मी माझा समाजसेवेचं जे रथ आहे ते, ते कधीतरी थांबवणार नाही आणि राजकारण त्याला कधीच मध्ये येणार नाही आणि जी काही त्याचे परिणाम असतील ती भोगायची माझी तयारी आहे आणि त्यांच्या आयुष्यामधील प्रत्येक घडलेल्या घटनांच्या माध्यमातून किंवा प्रसंगांच्या माध्यमातून त्यांच्यामधनं हा, वदल, हा धाले ल, बदल त्या ठिकाणी कधीच झालेला नाही आज आपलं म्हणजे मनोगत व्यक्त करताना सुनीलजी पाटील सरांनी देखील त्यांचं मत व्यक्त केलं नाईकसाहेबांबद्दल बोले संजूजी नाईकसाहेबांबद्दल बोले माझाबद्दल बोले विजयजी सर यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं बंदागिणी कासारे मॅडम यांचं तुम्ही मनापासून अभिनंदन करेन की अत्यंत उत्तमरित्या म्हणजे मी असा विचार करत होतो की बा आमच्याबद्दल बोलताय तर म्हणलं आज आमचा सन्मान नाही आहे आज शिक्षकांचा सन्मान आहे परंतु काही जणांना आदरणीय नाईक साहेबांच्या रूपामध्ये ते शिक्षकच बघत असतात त्यामुळे त्यांनी ते व्यक्त केलं मॅडमने देखील व्यक्त केलं आणि शिक्षकांच्या देखील समस्या आपण म्हणजे आपण स्वतः रिटायर्ड आहात परंतु तरी देखील शिक्षकांच्या विषयी आपल्या मनामधले भाव हे खरोखरच म्हणजे आपण जी मांडणी केली ती उत्तम मांडणी केली सा भाऊसाहेब आहे साहेबांचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो त्यांनी देखील उत्तमरित्या आदरणीय नाईक साहेबांचं कार्य हे व्यक्त केलं तर बोलायला गेलं तर प्रत्येक जण बोलेन कारण कोण मार्गदर्शन करू शकतो आणि जो इतिहास समजतो म्हणजे आता काही जणांना काय इतिहासामध्ये काय झालंय ह्या गोष्टी त्यांना दिसतच नाही आता त्यांना पोस्टरवर काय दिसतं किंवा टीव्हीवर काय ऐकायला येतं त्याच्यावर लोक विश्वास ठेवतात परंतु एक घटक जो असतो जो म्हणजे फक्त दिसत त्याच्यावर विश्वास ठेवत नाही त्याची तो जाऊन पडताळणी करत इतिहास तपासतो आणि तो घटक शिक्षकच असतो त्यामुळे नाईक साहेबांचं कार्य किंवा नाईक साहेबांचं समाजकार्य नवी मुंबई बद्दलच सा नाईक साहेबांनी जे काही जे योगदान दिलं ज्या महापालिकेच्या स्थापनेपासून किंवा त्याच्या अगोदर ह्या गोष्टी शिक्षकांना सांगण्याची गरज नाही परंतु नवी मुंबई शहर देखील आता बदलत आहे या नवी मुंबई शहराची लोकसंख्या वाढते आपल्या शेजारी आता एअरपोर्ट म्हणजे लवकरच त्या इंटरनॅशनल एअरपोर्ट हे आपल्या शहराच्या लगत म्हणजे नवी मुंबई त्याचं नाव आहे म्हणजे शहरात म्हणलं तरी ते चुकीचं ना ठरणार नाही आपल्या शहराच्या बाजूला असलं जे एन पी टी असेल किंवा आज संपूर्ण जगामध्ये आईटी हब पेक्षा डेटा सेंटर जो मोठं हब या संपूर्ण भारतामध्ये कुठे निर्माण होणार आहे तर त्या शहराचं नाव देखील नवी मुंबई शहरच आहे त्यामुळे हा सर्व विकास जो शहरामध्ये होतोय या विकासामध्ये म्हणजे आपल्या शहरातील ज्या घटकांनी या शहराच्या विकासाकरता या सर्व गोष्टींची पायाभरणी केली आणि या शहराच्या विकासाच्या प्रत्येक टप्प्यामध्ये त्याने आपलं योगदान दिलं आपल्या स्वतःच्या देखील म्हणजे होणाऱ्या त्या ठिकाणी करिअरचा देखील विचार केला नाही अशा सर्व घटकांच्या बद्दल त्या ठिकाणी आपण आपड़, आपलं सन्मान व्यक्त करणं किंवा या प्रवाहामध्ये राहत असताना त्यांचा विचार करणं हे तितकंच गरजेचं आहे कारण आज कोणालाही पटकन म्हणजे राजकारणाविषयी विचारलं तर त्यांना म्हणजे कोण आता आमदार आहे हे देखील काही लोकांना समजत नाही आता पाच वर्ष मी आमदार नाही पण काही लोकांना वाटतं की मीच आमदार आहे त्यामुळे ते पण आता कधीतरी सांगण्याची गरज नाही त्यामुळे ज्या काही चांगल्या वाईट गोष्टी असतील तर त्या नवी मुंबईमध्ये म्हणजे एक खूप मोठा क्रिकेटपटू मी मुद्दा त्या क्रिकेटपटूचं नाव घेणार नाही तर तो नवी मुंबई मधून म्हणजे तो पनवेल मधून निघालेला आणि तो पावसाचे दिवस होते आणि खूप खड्डे सायन पनवेल मार्गावर होते आणि मग त्यांनी चिडून एका नेत्याला फोन केला की काय आहे नवी मुंबईमध्ये सगळे खड्डे पडलेले आहेत आणि मग तो फोन आला माझ्याकडे माझ्याकडे फोन आला असं अरे नेत्याचं नाव पण मी मुद्दाम घेणार नाही आणि त्यांनी म्हणलं की अरे नवी मुंबईमध्ये खड्डे पडलेत म्हणलं की खड्डे पडले म्हणजे हा मोठ्या नेत्याने फोन केलाय असू शकतात तर म्हणून मी सर कुठे नेमके खड्डे पडलेले मग ते म्हणाले की जे पनवेल पासून सायन पनवेल हायवेवर मी म्हणलं साहेब तो, तो आमचा आमची हद्द नाही आहे ती तेव्हा घडलं की नवी मुंबई नाव आलं ना मग चांगलं घडू की वाईट घडो गणेशजी नाईक साहेबांचं नाव ठिकाणी मी समजलो की नवी मुंबईमध्ये काही गोष्टी होत असताना म्हणजे नंतर मग जेडी साहेबांनी त्यांची हद्द सोडून ते काम पूर्ण करून घेतलं जेडी म्हणजे आपली जबाबदारी नसताना देखील आपण पूर्ण केलं तेव्हा परंतु सांगण्याचं तात्पर्य एवढं आहे की नवी मुंबईमध्ये जर चांगल्या गोष्टी घडतात किंवा ना एखाद्या जर त्या ठिकाणी गोष्ट चुकीची जरी घडली तरी ती कोणी दुसऱ्यांनी घडून आणली तरी ती आपण का घडून दिली आमचा तुमच्यावर विश्वास आहे या नवी मुंबईला सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी किंवा अपेक्षा आमच्या तुमच्याकडे आहे अशा प्रकारची भावना ही प्रत्येक नागरिकाची असते त्यामुळे आमची जबाबदारी ही येणाऱ्या कालावधीमध्ये खूप मोठी आहे आता न्यू एज्युकेशन पॉलिसी येणार आहे आता म्हणजे कोणता कर्डिक्रम नवीन कधी येईल हे त्या ठिकाणी सांगता येत नाही म्हणजे आपलं म्हणजे आपलं स्टेट बोर्ड सीबीएसई सीबीएसई नंतर मग आय आणि त्याच्यानंतर मग कुठलं ऍप्लिकेशन स्वित्झर्लंडचं असतं कोणी अमेरिकेचं असतं कोणी अजून कुठल्या देशाचं असतं तर या सर्व परिस्थितीमध्ये आपण या शिक्षण व्यवस्थेला सांभाळत असताना या विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण देणं ही अत्यंत गरजेची बाब आहे मला वाटतं की कोणाला हे म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे की कोणाला का काहीही वेगळं मिळालं किंवा मिळालं तर चांगलं आहे परंतु काय सगळ्यांना समान मिळालं पाहिजे तर एक शिक्षण आणि हेल्थ व्यवस्था ही प्रत्येकाला समान मिळाली पाहिजे त्यामुळे एका मुलाला जर एखादा मुलगा जर आयडी मध्ये शिकतोय आणि एखादा मुलगा जर मग महानगरपालिकेच्या शाळेमध्ये शिकतोय म्हणजे आपल्या शाळेचा स्तर हा कोण महाराष्ट्रामध्ये एक नंबर आहे मी तर महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतामध्ये महानगरपालिकेच्या शाळा सर्वात उत्तम कुठे आहेत तर तो नवी मुंबई शहरच आहे परंतु प्रायव्हेट शाळा किंवा इतर येणारे हे एवढे एवढे बोर्ड यामध्ये एकसारखं एज्युकेशन हे मुलांना देणं हे त्या ठिकाणी कठीण झालं आहे म्हणजे मी म्हणजे विधानसभेमध्ये खरंतर विधिमंडळामध्ये आपण बिलावर चर्चा केली पाहिजे म्हणजे आपण वॉटर कटर मीटर आणि इतर सुविधा बघण्याकरता महानगरपालिका सक्षम आहे महानगरपालिकेच्या विषयामध्ये तर आपण कामासंबंधी बोललो आणि त्या कामासंबंधी साधक बाधक चर्चा ही सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधकांनी केली आणि त्यामधून एक चांगला निर्णय घेतला तर गोष्ट योग्य आहे परंतु जर एखादा विषय सर्व सर्वांना सारखा आणायचा आहे आणि तो अभ्यासपूर्वक मांडायचा आहे मध्ये ते धोरण आलं पाहिजे आणि मग त्या धोरणाची चर्चा ही विधानसभेमध्ये झाली पाहिजे आणि मग ते धोरण असं सर्व समावेशच असला पाहिजे ठिकाणी अजून म्हणजे शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवायला शिक्षकच नाहीयेत जर त्या ना ठिकाणी जर सायन्स शिकवायला प्रयोगशाळा नाही आहेत तर मग अजून कोण कुठले लोकप्रतिनिधी काय त्या शिक्षकांच्या किंवा विद्यार्थ्यांकरता मान्य करतील हा विषय लांबच राहिला परंतु नवी मुंबई शहर या गोष्टीला नेहमी अपवाद राहिलेला आहे कारण आदरणीय मी गणेशजी नाईक साहेबांचं एक दूरदृष्टिकोन या शहरावर नेहमीच आलेला आहे त्यामुळे मी विधिमंडळामध्ये देखील मांडत असताना की ती स्वायत्ता तुम्ही महानगरपालिकेला द्या एखादं शहर जर त्यांना सीबीएसई सीबीएसए सुरू करायचंय त्यांना आय बी सुरू करायचंय किंवा त्यांच्या शिक्षकांचं अपग्रेडेशन करायचंय त्यांना ट्रेनिंग द्यायची आहे किंवा म्हणजे मराठी सेमी इंग्लिश करायचंय इंग्लिश करायचंय ह्या सर्व गोष्टी या शहराची गरज लक्षात घेऊन ह्या करून देण्याचा अधिकार हा आपण महानगरपालिका स्तरावरच दिला पाहिजे त्यांच्यावर तुम्ही अंकुश ठेवता त्यांच्यावर झाली नाही पाहिजे अशा गोष्टीची तुम्ही जेव्हा खबरदारी घेता तेव्हा चांगले निर्णय घेत असताना त्यांना ती स्वायत्ता दिली पाहिजे आणि करता ओपन फोरम मध्ये चर्चा होणं गरजेचं आहे आता खरं तर शिक्षकांचे बरेच विषय आहेत म्हणजे आज मॅडम मॅडमनी का मॅडमने ते आवर्जून मांडले आणि ते विषय आहेत कोविड नंतरचा कालखंड खरं तर कोविडच्या कालखंडात आपण फ्रंट वर्कर फ्रंटलाईन वर्करांचं अभिनंदन केलं त्यामध्ये म्हणजे जसं सैन्य दलातले लोक सीमेवर जसं रक्षण करत होते त्यावेळेस तशाच पद्धतीची एक जबाबदारी डॉक्टरांवर होती की म्हणजे आज कोविड पेशंट निघून गेला आयसीयू मधून की उद्या तो बेड खाली राहणार नव्हता परत तिकडे पेशंट येणार होता व डॉक्टर असेल नर्सेस असतील इतर सर्व कर्मचारी असतील किंवा हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणारे हे त्या ऍम्ब्युलन्सचे ड्रायव्हर असतील या सर्वांनी महत्वाची भूमिका बजावली परंतु त्या कालखंडामध्ये सगळ्यांना ऑनलाईन म्हणजे तुम्ही वर्क फ्रॉम होम होत पण एक सगळं सर्वेक्षण वगैरे काही करायचं असेल तर मग शासनाकडे एकच घटक होता की त्यांनी यानंतर की ज्याला त्याचं ज्याचं कौतुक झालं नाही त्याचं अभिनंदन केलं नाही आणि तो घटक शिक्षक होता आणि त्यावेळेस जी ती भूमिका तुम्ही जी दगावली ती खरोखर अत्यंत महत्वाची होती मुलांना शिक्षण देत असताना काय कोविडचं म्हणजे आपण किती आरटीपीसीआर झाले कोणी पॉझिटिव्ह आहे कोणी निगेटिव्ह आहे म्हणजे जसं काय तुम्हीच डॉक्टर झाले किंवा तुम्ही कि म्हणजे फ्रंटलाईन वर्कर झाले अशा प्रकारच्या भूमिकेमध्ये हे सर्व शिक्षक होते त्यामुळे तुमच्या सर्वांचं कौतुक आणि अभिनंदन केलंच पाहिजे तुमचे प्रश्न देखील आहेत आणि तुमचे विषय देखील आहेत आज हे सगळं मोठं डायस्पेस तेच आहे आता ह्याच्यामधलेच कोणाला येणाऱ्या पाच वर्ष तरी म्हणजे महानगरपालिका अस्तित्वात नाही सगळे नगरसेवक आता माझे आहेत परंतु ह्यामधलेच सगळे नगरसेवक बनणार आहेत ह्यामधलेच उपमहापौर बनणार आहेत यामधलेच सँडिंग कमिटी आहेत आणि ह्या लोक आता महापौर देखील बनणार आहेत त्यामुळे तुम्ही तुमची कामं करायची कोणी तर हे सर्व टायर्स आज आपल्या समोर उपस्थित आहेत आणि मला विश्वास आहे की अत्यंत जबाबदारीनं आदरणीय गणेश नाईक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे जे सर्व विषय आहेत माध्यमातून शिक्षकांना खरोखर म्हणजे त्यांना पीस ऑफ माइंड मिळालं पाहिजे शिक्षकांची मेहनत करण्याची इच्छा आहे परंतु व्यतिरिक्त त्यांच्यावर काम लादू नये मग ते, ते भी दे भी दे इतर कोणतेही असेल म्हणजे प्रामुख्यानं सर्वात जास्त शिक्षकांवर कोणतं काम लादलं जातं जे कधीच संपत नाही ते मतदार यादींचे तर मतदार यादी विषय आले की शिक्षक तर मी तर मी तर म्हणजे आज म्हणजे मला जेव्हा जेव्हा संधी मिळेल एका गटात मिळेल मला वाटतं तर तेव्हा पहिला विषय जर कुठला असेल तर शिक्षकांचं शिक्षणा व्यतिरिक्त कामाचं ओझ पहिला कमी करा ही मागणी माझी पहिली आलेल्या समोरच्या त्या म्हणजे जेव्हा मला संधी मिळेल तेव्हा नक्कीच असणार आहे आज म्हणजे आपण विद्यार्थ्यांच्या दप्तराच्या ओझोवर बघतो परंतु विद्यार्थ्यांचं सर्व दृष्टीनं ओझ कमी करण्याचं का काम हे शिक्षक करत असतात आणि ते फक्त म्हणजे त्यांच्या शाळेमध्ये नाही शाळेच्या बाहेर देखील म्हणजे शिक्षकाची भूमिका एखादं कौटुंबिक भांडण असतं दोन असत भांडण असतं गावामधलं किंवा त्या आपल्या सेक्टरमधलं देखील हे जर म्हणजे पुढाऱ्यानंतर ऐकतात तर ते शिक्षकांचं ऐकत असतात त्यामुळे आपली जबाबदारी खूप मोठी आहे आणि त्याचबरोबर जी शिक्षण प्रणाली आहे त्याच्याबद्दल एकदा ओपन डिस्कशन होणं गरजेचं आहे जे ओपन झालेले डिस्कशन हे योग्य ठिकाणी पोहोचून त्याच धोरणामध्ये निर्माण होणं हे देखील तितकंच गरजेचं आहे आणि त्याकरता जर अत्यंत व्यवस्थित पद्धतीने त्याची मांडणी विविध म्हणजे महानगरपालिका मग आपली प्रायमरी सेकंडरी प्रायव्हेट स्कूल आयडीच्या स्कूल त्याच्यानंतर सीबीएसई स्कूल यांचं मिश्र स्वरूपाचं जे महानगरपालिकेचं धोरण आहे ज्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना समान असं शिक्षण मिळालं पाहिजे याकरता जर खऱ्या अर्थानं कोणी चांगलं कॉन्ट्रीब्युशन देऊ शकतं तर ते शिक्षकच आहेत त्यामुळे मी डायफोर बसलेले सर्वच मान्यवर यांना सांगेन की आता लवकरच म्हणजे आपण अपेक्षा करतो की दोन हजार पंचवीस उजळण्याच्या अगोदर आपल्या महानगरपालिकेचं जे इलेक्टिव जी बॉडी ही महानगरपालिकेमध्ये रुजू होईल आणि त्यानंतर जर पहिला जर आपण ठराव कोणता कराल तर या सगळ्या शिक्षकांना त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचा असला पाहिजे अशा प्रकारची मी इच्छा या कार्यक्रमानिमित्त निश्चित व्यक्त करतो आज खूप आहे परंतु शिक्षकांचा आज सन्मान आहे आज खरोखर म्हणजे आज वेगळ्या ज्या या मोजक्या शिक्षकांचा सन्मान जरी असला तरी ते प्रतिनिधित्व आहे हा सन्मान आपल्या सर्वांचा आणि नवमुंबईत राहणाऱ्या प्रत्येक शिक्षकाचा आहे ते आवर्जून मी या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो आदरणीय गणेशजी आणि संजूजी संजीवजी नाईकांची अनुपस्थिती सगळ्यांना त्या ठिकाणी आवर्जून जाणवत असेल परंतु नक्कीच आज का जे काही म्हणजे अजून येणाऱ्या कालखंडामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जाणार आहे त्यामध्ये आपण सुचवलेले जे विषय त्यामध्ये आज एक प्रमुख विषय का मॅडमनी आज एक आम्हाला सांगितलं की युपीएससी एमपीएससी आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ह्या नुसत्या म्हणजे सांगण्यापुरता केंद्र नाही तर खरोखर म्हणजे या देशस्तरावरचे हे जे रिटायर्ड किंवा प्रशिक्षक हे येऊन त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे जी खरोखर म्हणजे विशिष्ट राज्यांमध्ये त्या म्हणजे गोष्टींच्या माध्यमातून एक चांगलं असं सा मार्गदर्शन केलं जातं आणि आपलं महाराष्ट्र कुठेतरी त्यामध्ये मागे पडतं महाराष्ट्र मागे पडतो म्हणजे आपला नवी मुंबई देखील आपलं मागे पडतं आणि त्याकरता एक असं अभ्यासपूर्वक विचारपूर्वक ज्यामध्ये न थांबणार असं प्रशिक्षण या विद्यार्थ्यांना मिळवण्याकरता एक अशी व्यवस्था तयार केली पाहिजे आणि ही व्यवस्था दोन हजार चोवीस मध्ये सुरू होईल हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो आपण सर्वजण आमच्या विनंतीला मान देऊन आज ह्या सन्मान करता, आज आवर्जून उपस्थित राहिला याबद्दल सर्व शिक्षकांचं मनापासून आभार व्यक्तो अभिनंदन करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र